आज भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने या ठिकाणी आपल्याला इन्व्हाइट केलेले आहे. खरं तर या सर्व भारतातील बौद्धांच्या वतीने जे आज या देशात नेतृत्व करतात ते आदरणीय डॉक्टर राजरत्न आंबेडकर साहेब आजच्या पत्रकार सभेला संबोधित करतात आणि आपण या ठिकाणी शॉर्ट नोटीसमध्ये आल्याबद्दल आपले देखील खरं तर हार्दिक स्वागत करतो. आणि या ठिकाणी सुंदर नायडू जे आहेत, जोसेफ साहेब आहेत आणि सर्व आदरणीय मंत्री जे आहेत आणि सर्व मान्यवर उपस्थित आहेत. आपण या पत्रकार परिषदेला सुरुवात करावी अशी मी विनंती.
सर्व पत्रकार बंधू, आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये मी स्वागत करतो. ज्या पद्धतीने आज सरांनी परिचय करून दिलेला आहे, जगदीश गायकवाड यांनी परिचय या आजच्या पत्रकार परिषदेचा हेतू सांगितलेला आहे. वीस जुलै एकोणीसशे चोवीस दामोदर हॉल, परळ, मुंबई या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांनी बैठक घेऊन बहिष्कृत हितकारणी सभा वीस जुलै एकोणीसशे चोवीस साली रजिस्टर्ड संस्था ही बाबासाहेबांच्या जीवनातली पहिली रजिस्टर्ड संस्था ती स्थापन केली. आणि बाबासाहेबांच्या सामाजिक, आर्थिक, राजकीय सगळ्याच चळवळीला या तारखेचे खूप मोठं मोठं महत्व आहे. वीस जुलै एकोणीसशे चोवीस साली बाबासाहेबांची ही मुवमेंट सुरू झाली आणि या मुवमेंटला वीस जुलै दोन हजार चोवीस ला शंभर वर्ष पूर्ण होत आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनामध्ये छत्रपती शाहू महाराजांचं खूप मोठं योगदान आहे. छत्रपती शाहू महाराजांनी बाबासाहेब आंबेडकर हे येणाऱ्या काळामध्ये हिंदुस्थानचे नेतृत्व करतील असंही बाबासाहेब आंबेडकरांबद्दल माणगावच्या परिषदेमधून छत्रपती शाहू महाराजांनी उद्गार काढले. आणि म्हणून बहिष्कृत हितकारणी सभेला शंभर वर्ष पूर्ण होत असताना छत्रपती शाहू महाराज यांचे वंशज छत्रपती संभाजी राजे हे देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. तर ही माहिती देण्याकरिता आजची ही पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये कार्यक्रमाला विशेष उपस्थिती म्हणून माझ्या सोबत बसलेले सुंदर नायडूजी आहेत, हे उपस्थित राहणार आहेत. माझ्या सोबत जॅक्सन जोसेफ जी आहेत ते उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमाचं प्रमुख मार्गदर्शक युवराज संभाजीराजे छत्रपती हे करणार आहेत. बसपाचे पूर्व राज्यमंत्री विनोद तेजियाजी येणार आहेत. राजेंद्रपाल गौतम जे मिनिस्टर राहिले होते आम आदमी पार्टी गव्हर्नमेंटमध्ये आणि आता सध्या एम एल ए आहेत, असे राजेंद्रपाल गौतम या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. आणि त्याच सोबत अयोध्येमधनं जनरल सीटवर एक एस सी कॅन्डिडेट निवडून आला तर तेही या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. असे बरेच मंडळी या कार्यक्रमाला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित राहणार आहेत. तर मी आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सर्व पत्रकार बंधूंना भगिनींना मी विनंती करणार आहे की आमच्या या कार्यक्रमाची माहिती जनमानसांपर्यंत पोहोचून, कारण मुंबईमध्ये वीस जुलै दोन हजार चोवीस ला हा कार्यक्रम पार पडत असताना पावसाळ्याचे दिवस आहे, तर बऱ्याच पद्धतीने लोक या कार्यक्रमाला येऊ इच्छितात, परंतु पावसामुळे कदाचित लोकसंख्येवर तो परिणाम होईल, म्हणून आमची ही माहिती लोकांपर्यंत आपापल्या माध्यमातून, मग ते वृत्तपत्र असतील किंवा टीव्ही चॅनल्स असतील, त्या माध्यमातून ही माहिती लोकांपर्यंत पोहोचवावी अशी विनंती करण्यासाठी ही पत्रकार परिषद आपण या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आणि या पत्रकार या कार्यक्रमानिमित्ताने बाबासाहेब आंबेडकरांच्या या मुवमेंटमुळे, या शंभर वर्षाची ही मुवमेंट आज शंभर एक आम्ही बाबासाहेबांच्या या मुवमेंटला होत आहे, तर बाबासाहेब आंबेडकरांच्या या शंभर वर्षाच्या मुवमेंटमध्ये किती बदलाव झाला आणि कशा पद्धतीने बाबासाहेबांनी वीस जुलै एकोणीसशे चोवीस साली सुरू केलेली ही मुवमेंट आज शंभर वर्षापर्यंत कुठपर्यंत आलेली आहे. बाबासाहेबांची सामाजिक मुवमेंट, बाबासाहेबांची शैक्षणिक मुवमेंट, बाबासाहेबांची राजकीय मुवमेंट, बाबासाहेबांची धार्मिक मुवमेंट, बाबासाहेबांची आर्थिक मुवमेंट, आज तिची अवस्था काय आहे, या संपूर्ण या जीवन पैलूंवर, बाबासाहेबांच्या जीवन पैलूंवर त्या कार्यक्रमातून मार्गदर्शन करण्यात येणार आहे. त्याच पद्धतीने बाबासाहेबांचं वीस जुलै एकोणीसशे चोवीस जरी अधिकृतरित्या एक संघटनात्मक बाबासाहेबांचं जरी ही पहिली संघटना असली तरी बाबासाहेबांचं जी चळवळ आहे ती ऍक्च्युली एकोणीसशे सतरा पासून सुरू होते आणि सायमन कमिशन असो, साऊथ ब्युरो कमिटी असो, त्यांना साक्ष देणं आणि ॲडल्ट फ्रँचाईजसाठी भांडणं हे एकोणीसशे सतरा एकोणीसशे एकोणीस हा सगळा कालखंड. पण संघटनात्मक बाबासाहेबांचा एक जीवन पैलू राहिलेला आहे की बाबासाहेबांनी आधी संघटना तयार केल्या आणि त्या संघटनेच्या माध्यमातून आंदोलन उभं केलं. पहिली संघटना बहिष्कृत हितकारणी सभा आणि बाबासाहेबांच्या जीवनातली शेवटची जी संस्था म्हणून बाबासाहेबांनी जाहीर केली ती म्हणजे तीस सप्टेंबर एकोणीसशे छप्पन. बाबासाहेबांनी चार मे एकोणीसशे चोपन्न साली बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया he registered संस्था बाबासाहेबांनी त्यांच्या हयातीतच ही रजिस्टर्ड करून स्थापन केली. परंतु त्यानंतरही एक संस्था बाबासाहेबांनी जाहीर केली की बाबासाहेबांनी दिल्लीला बैठक घेऊन तीस सप्टेंबर एकोणीसशे छप्पन ला दिल्लीला सगळ्या कार्यकर्त्यांना शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या बोलावून घेतलं आणि त्या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन बाबासाहेबांनी जाहीर केलं की आज मी माझी शेड्यूल कास्ट फेडरेशन बरखास्त करत आहे आणि आजपासून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया स्थापन झाली असं मी जाहीर करत आहे. म्हणजे बाबासाहेबांचा प्रवास जर आपण बघायला गेलो, संघटनात्मक प्रवास, तर बहिष्कृत नावापासून सुरू होतो आणि रिपब्लिकन नावावर येऊन तो कन्क्लूड होतो.
असा जीवन प्रवास आम्ही या कार्यक्रमातनं लोकांसमोर मांडायचा प्रयत्न करणार आहोत. बाबासाहेबांनी जाता जाता आम्हाला एक संदेश भारताच्या लोकांना दिला की मी आधी हिंदू आहे, मी आधी मुसलमान आहे, मी आधी बौद्ध आहे, की मी आधी ख्रिश्चन आहे, अशा पद्धतीची भावना स्वतःमध्ये निर्माण होऊ देऊ नका. मी आधी भारतीय आहे आणि अंतिमतःही भारतीय आहे, अशी भावना प्रत्येकाच्या मनामध्ये रुजली पाहिजे. आणि म्हणून बहिष्कृत नावापासून सुरू झालेला प्रवास तो भारतीय किंवा रिपब्लिकन ज्याला आपण प्रजा म्हणतो, भारतीय नावापर्यंत हा जो प्रवास बाबासाहेबांचा झाला तो आधी अधोरेखित करण्यासाठी हा कार्यक्रम आम्ही घेतलेला आहे. तर या कार्यक्रमाची माहिती आपण जनमानसांपर्यंत पोहोचवाल अशी अपेक्षा करतो. आणि अजून काही मुद्दे मुद्द्यांवर बोलायचं असेल आणि कार्यक्रमाला आम्ही सग बाबासाहेबांच्या मुवमेंटमध्ये ज्यांनी ज्यांनी योगदान दिलं, बाबासाहेबांची मुवमेंट ज्यांनी ज्यांनी राबवली, चालवली, अशा सगळ्यांना इन्व्हॉल्व करत आहोत. आणि खास करून युवा, जे आज आमची युवा पिढी आहे, मनोज संसारे यांचे चिरंजीव अनिकेत संसारे यांना आम्ही इन्व्हॉल्व करत आहोत. आणि सगळ्या युवकांच्या माध्यमातून म्हणजे बाबासाहेबांची ही जी चळवळ आहे, जरी चळवळीला शंभर वर्ष पूर्ण होत असले तरी देखील ही चळवळ शंभरीची नाही तर ही ही हजारो वर्षे अशाच पद्धतीने टिकणार आहे. आणि ही चळवळ दिवसेंदिवस ही वृद्ध होत नाहीये तर दिवसेंदिवस ही युथ आणि युवा होत जाणार आहे. अशा पद्धतीने नवीन भरणा या चळवळीमध्ये आता सुरू झालेल्या आहे, मोठ्या प्रमाणात सुरू झालेल्या आहे. त्या पद्धतीने आज हा जो वीस जुलैचा कार्यक्रम, हा वीस जुलैचा कार्यक्रम यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान या ठिकाणी सायंकाळी पाच वाजल्याच्या सुमारास आम्ही तो सुरू करणार आहोत. यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान नरिमन पॉइंट या ठिकाणचं सभागृह संध्याकाळी पाच वाजल्यापासून बहिष्कृत हितकारणी सभेचा शताब्दी महोत्सव या निमित्तानं आम्ही साजरा करत आहोत. आपण सगळे या कार्यक्रमासाठी पत्रकार म्हणूनही आपण सगळ्यांना मी आमंत्रण देत आहे की आपण सगळे या कार्यक्रमाला उपस्थित राहा आणि कार्यक्रमाची माहिती देखील लोकांपर्यंत पोहोचवा अशी मी आपल्या सगळ्यांकडनं अपेक्षा करतो. थांबतो.